अमरावतीच्या राहुल नगर बिच्छू टेकडी परिसरातील नागरिकांच्या एका गंभीर समस्येशी परिचित करून घेऊया, जिथे गोंधळाचं साम्राज्य आणि महामारीचा धोका आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की सफाई ठेकेदारांच्या अक्षम्य दुर्लक्षांमुळे हा परिसर नरकात बदलला आहे. अमरावतीच्या राहुल नगर बिच्छू टेकडी परिसरात नगीना मस्जिद पोलीस चौकीजवळचे नाले पूर्णपणे भरलेले आहेत. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार या नाल्यांची गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून साफसफाई झालेली नाही. इस्माईलभाई मंडपवाले आणि जावेद कुरेशी यांच्या दुकानाजवळच्या नाल्या तसेच आसिफ शेख, हनीफ शेख आणि शेख रहमान शेख लाल यांच्या घराजवळच्या नाल्याही घाणीने भरलेल्या आहेत. दोन्ही बाजूंचे नाले भरल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर ओसंडून वाहत आहे, ज्यामुळे सर्वत्र कचरा आणि दुर्गंधी पसरली आहे. परिसरात पसरलेल्या भयंकर दुर्गंधीमुळे आसपासच्या घरांमधील नागरिकांना महामारीचा धोका वाढला आहे. नागरिकांनी amravati महानगरपालिका आयुक्त sachinkalantre यांना लेखी निवेदन देऊन या परिसराची तातडीने साफसफाई करण्याची विनंती केली आहे. मनपाला दिलेल्या पत्रात तक्रार केली आहे की अनेक घरांमध्ये लोक आधीच सर्दी, ताप, डोकेदुखी आणि अंगदुखीसारख्या आजारांनी त्रस्त आहेत. भविष्यात मोठ्या प्रमाणावर महामारीचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा सफाई ठेकेदार, निरीक्षक आणि सफाई कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला आहे, परंतु त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. संजय आठवले यांनी मागणी केली आहे की अशा गैरजबाबदार ठेकेदारांविरुद्ध दंडात्मक कारवाई करावी आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करावे. त्यांनी मनपा आयुक्तांना इशारा दिला आहे की जर तातडीने युद्ध पातळीवर सर्वेक्षण करून नाल्यांची साफसफाई केली नाही तर स्थानिक नागरिक जोरदार आंदोलन करतील. राहुल नगर बिच्छू टेकडी परिसरातील ही परिस्थिती खरोखरच चिंताजनक आहे. amravati महानगरपालिका या गंभीर समस्येची किती लवकर दखल घेते आणि नागरिकांना या नरकातून कधी मुक्ती मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरले आहे.